ही दिवाळी आहे समृद्धीची आणि आनंदाची. मोठ्या इलेक्ट्रॉनिक्स वस्तू, मोबाईल, लॅपटॉप घरी घेऊन जा सरळ, सुलभ आणि छोट्या हप्त्यांवर. सोबत smart watch, Bluetooth speaker, neckband free मिळवण्याची संधी. क्रेडिट कार्डवर मिळवा दोन हजार ते दहा हजारची कॅशबॅक. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक्स वस्तू खरेदीवर मिळवा दहा ते पंचवीस टक्के सूट. एक्सचेंज सुविधा उपलब्ध. आयफोनचे अधिकृत विक्रेते Pawan mobile and electronics, Patil tower, Karad Tasgaon road, Palus. संपर्क शहात्तर सहासष्ट एकसष्ट पस्तीस सेहेचाळीस.
खंडोबाचीवाडी येथील एकावन्नाव्या तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनामध्ये छत्रपती शिवाजी विद्यालय दुधोंडीचे यश. पद्मभूषण वसंतदादा पाटील विद्यालय खंडोबाचीवाडी, तालुका पलूस येथे झालेल्या तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनामध्ये छत्रपती शिवाजी विद्यालयातील विद्यार्थ्यांनी विविध गटात यश मिळवले. सहावी ते आठवी प्राथमिक गट वेदिका विनायक रानमाळे आणि शाहिस्ता रईस तांबोळी इयत्ता सहावी या विद्यार्थिनींचा प्राथमिक गटामध्ये पर्यावरणपूरक वस्तूंसह पर्यावरणपूरक जीवन या साहित्यकृतीचा द्वितीय क्रमांक आला आणि जिल्हास्तरीय प्रदर्शनासाठी निवड झाली. प्रतीक्षा सागर जाधव इयत्ता नववी या विद्यार्थिनीचा पर्यावरणपूरक स्वच्छतागृह या उपकरणाचा प्रथम क्रमांक आला आणि जिल्हास्तरीय प्रदर्शनासाठी निवड झाली. माध्यमिक शिक्षक गट वरील गटांमध्ये रईस हमीद तांबोळी याचा उत्तेजनार्थ प्रथम क्रमांक आला. सर्व यशस्वी विद्यार्थी विद्यार्थिनींना विज्ञान शिक्षिका विजया जाधव, मुख्याध्यापक अरविंद कांबळे, अविनाश नलवडे, रुपाली विनायक रानमाळे, शबाना तांबोळी यांचे मार्गदर्शन लाभले. यशस्वी विद्यार्थिनींचे आणि रईस तांबोळी यांच्या संस्थेचे अध्यक्ष जी बी सुर्वे, उपाध्यक्ष धनंजय जाधव, सचिव मिलिंद जाधव आणि सर्व संचालक यांनी अभिनंदन केले. या प्रदर्शनास गट शिक्षणाधिकारी अनिस नायकवडी, विस्ताराधिकारी कांबळे, विषयतज्ञ वर्षा पुदाले, केंद्रप्रमुख विश्वास पाटील, शिक्षक आणि शिक्षकेतर सेवकवृंद उपस्थित होते.
मिक्सरमध्ये बारीक करून घेतल्यानंतर त्यामध्ये गव्हाचे पीठ, चंदन पावडर, गुलाब पाणी व तूप, दोन चमचे तूप टाकून याचे मिश्रण करून मी याला अगरबत्तीसारखा आकार दिला. या अगरबत्तीचे फायदे म्हणजेच ही अगरबत्ती जर तुम्ही घरामध्ये लावली तर घरातील हवा प्रसन्न राहते व प्रदूषण होणार नाही. त्यानंतर मी धूप बनवलेले आहे. या धुपामध्ये सुद्धा मी तीच मंदिरातील फुले वापरलेली आहेत. त्या फुलांच्या पाकळ्या काढून घेतल्यानंतर त्यामध्ये नारळाचे केसर, कोळसा कोळसा टाकून मिक्सरमध्ये बारीक करून घेतले. बारीक करून घेतल्यानंतर त्यामध्ये मी गव्हाचे पीठ, चंदन पावडर व गुलाब पाणी टाकून याला धुपासारखा आकार दिला. या धुपा धूप करण्यामागचं कारण म्हणजे आपण बाहेरून आणतो त्या धुपामध्ये अनेक केमिकल्स असतात, त्यामुळे ते धूप जर आपण लावले तर त्याच्या वासामुळे आपल्याला अनेक श्वसनाचे त्रास होऊ शकतात. ते श्वसनाचे त्रास होऊ नयेत म्हणून आम्ही हे घरगुती धूप बनवलेला आहे.
यानंतर आपण बघूया शॅम्पू. शॅम्पू आयुर्वेदिक शॅम्पू मी बनवलेला आहे. यामध्ये शिकाकाई, आवळा, रिठा, मेथी दाणे आणि कोरफड हे सर्व साहित्य घेतले. प्रथम मी एक कढई घेतली. कढईमध्ये कढईमध्ये गरम पाणी उकळून घेतले. त्यामध्ये सर्व साहित्य मी त्यामध्ये घातले. ते थंड झाल्यावरती मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतले. त्याचा जो रस असतो ते मी यामध्ये भरला. याचा याचा असा फायदा आहे की केस गळणे थांबतात, केस केस लांब होतात, केस मऊ आणि लुसलुशीत होतात, केसामध्ये कोंडा होत नाही.
आपली परंपरा आहे की स्त्रियांनी कपाळावर कुंकू लावावे, परंतु आत्ताच्या आता आपण कुंकू आणतो त्या कुंकवामध्ये अनेक प्रकारचे केमिकल्स असतात, त्यामुळे ते आपल्या त्वचे त्वचेला त्वचेचे रोग होऊ शकतात. त्यामुळे त्यामुळे मी हे घरगुती कुंकू बनवलेले आहे. या कुंकवामध्ये घरगुती हळद व त्यामध्ये थोड्याशा चुन्यामध्ये पाणी मिक्स करून म्हणजे चुनकळी व त्यावरती लिंबू लिंबाचा रस टाकलेला आहे. याचे मिश्रण करून मी याला सावलीमध्ये वाळवलेलं आहे.
यानंतर आपण बघूया आयुर्वेदिक तेल. आयुर्वेदिक तेलमध्ये मी जास्वंदी फुले, मेथी, लवंग, कौलंजी, कढीपत्ता, खोबरेल तेल आणि पुदिना घेतला. हे घेतले आणि याचा असा फायदा होतो की केस केस लांब होतात, केस मऊ आणि लुसलुशीत होतात, केस केस जाड होतात आणि केसामध्ये कोंडा होत नाही.
यानंतर आम्ही साबण बनवलेला आहे. या साबणामध्ये एक बटाट्याचा साबण व एक लिंबाचा साबण बनवलेला आहे. सर्वात प्रथम बटाट्याच्या साबणामध्ये बटाटा खिसून बटाटा खिसून त्यामध्ये त्याचा रस काढून घ्यायचा. त्याचा रस काढून घेतल्यानंतर त्यामध्ये दूध, soap base, aloe vera gel, कोरफड व खोबरेल तेल टाकून याचे मिश्रण करून फ्रीझरमध्ये ठेवायचे. ब यामध्ये आम्ही बटाटा घातलेला आहे, कारण बटाटा चेहऱ्यावरची घाण साफ करतो, चेहऱ्यावर चेहऱ्यावरील काळे डागही कमी होतात व चेहऱ्याचा रंग देखील उजळतो. यानंतर आम्ही लिंबाचा साबण बनवलेला आहे. लिंबाच्या साबणामध्ये आम्ही लिंबाचा रस लिंबाचा रस, कोरफड, खोबरेल तेल, सोप बेस सोप बेस टाकलेला आहे. या याचे देखील हा साबण देखील आपण लावल्यावर आपले आपल्याला आपली त्वचा चांगली होते व त्वचेचे रोग होत नाही.
यानंतर आपण बघूया सीड्स बॉल. सीड्स बॉलमध्ये मी नारळा नारळाचे केसर नारळाचे केसर, शेण आणि बिया घेतलेल्या आहेत आणि मी माती घेतली. हे सर्व साहित्य मी साहित्य घेतले आणि मातीमध्ये घातले. मातीमध्ये मी गोळे करून घेतले. आजकाल कितीतरी फॅक्टरीज फॅक्टरीज घरे बनवतात, त्याऐवजी आपण झाडे बनवूया. झाडे झाडे लावा, झाडे जगवा. धन्यवाद.